नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील कापसाचे भाव तर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब बेल बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाइव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मंगळूया आपल्या व्हिडिओ कडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार नऊशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे पन्नास रुपयांचा एक भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे शेत्रांनो आपल्याकडे अकोटची तिसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे शेती आज अकोट येथे आठ हजार पन्नास रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे शक्यंद्रांनो अजून बीट चालू आहे शक्यंद्रांनो जर ना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद